नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ या शाळेमध्ये आमचे मित्र Sanjay Dhongade सर यांच्या माध्यमातून महावाचन 2024 हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम सध्या सुरू आहे. धोंगडे सरांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते अतिशय उपक्रमशील शिक्षक म्हणून नावाजलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या हितासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. आपण त्यांच्या माध्यमातून विविध लेखकांची, कवींची पुस्तके वाचत आहात. नुसती वाचतच नाही तर त्या पुस्तकावर सविस्तर सुंदर अशा आपल्या भाषेमध्ये अभिप्राय देखील देत आहात. आपल्या या कार्याचं मोठं कौतुक करावं तितकं कमीच आहे. आपण असंच अधिकाधिक साहित्य वाचत राहावं, त्या साहित्यावर बोलत राहावं आणि आपण उत्तम साहित्य रसिक व्हावं, वाचक व्हावं. अतिशय दर्जेदार सुंदर अशा प्रकारचं साहित्य हे आपण वाचावं. आपलं उज्ज्वल भविष्य हे या साहित्यातूनच घडणार आहे. तुमच्या या वाटचालीसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि तुमचे मार्गदर्शक Sanjay Dhongade यांचंही खूप खूप अभिनंदन.